नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ चहाची गडबड असते बघा. आमच्यात उलट आहे, कसं आहे ह्यांनी जाते तर बाहेर कामाला, त्यामुळं केला बघा स्वयंपाक. स्वयंपाक बरोबर केली बघा गरम गरम चपाती, चपाती बरोबर भाजी त्यांना केली डब्याला वेगळीच, पण म्हणलं मला जेवून जायचं आहे, त्यामुळं उरक म्हणलं पटपट काय तर मला चपाती बरोबर खायला कालवण कर म्हणून मी हो घेतली सुकट. हो का ही सुकट कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का तुम्ही ह्याला काय म्हणता आणि तुम्ही ही भाजी खाल्ली का मला नक्की सांगा बरं का. मग बनवू चला आता आपण सुकटीचं कालवण बनवूया बघा. त्यासाठी मी लागणार साहित्य पण घेतलंय. कांदा महत्त्वाचा कांदा आहे बघा, कांदा आपण घेतला म्हणजे भाजी पण चवीला मस्त होती. खोबरं घेतलंय बघा, तमालपत्र घेतलंय, आला लसूण पेस्ट घेतली आणि आपला काळा मसाला घरचा मसाला आहे बघा ही ती मी घेतलाय, आणि घरकुलची पोडी चवीसाठी मी घेतलेली आहे बघा. आणि बाकीचं तर काय आपण चवीनुसार मीठ ते टाकणारच आहे. आणि ह्या सुकटीचा कसा वास येतो त्यामुळं भाजून धुवून स्वच्छ घेतली म्हणजे एकदम भाजी तर एक नंबर लागते बघा. मी तर ह्याच्या अगोदर खाल्ले, ह्यांनी पण खाल्ले, त्यामुळं म्हणलं मला करून दे. गेलं तर बाजारला, बाजारातून त्यांनी घेऊन आले तर बघा. ताईला पण, ताई तर लय भारी खाते बघा, फक्त तिला सुकी बनवावं लागते, नुसता कांदा आणि मीठ टाकून द्यावं लागतं. मग चला बनवूया आपण आपली रेसिपी. कसं आहे सुकटीचं म्हणल्यावर जरा वेगळं वाटतं या, पण आम्हाला सवय आहे बरं का, आम्ही खाल्ली आहे, आम्ही करतो ना, त्यामुळं काय वाटत नाही. चला मग बनवूया आपण. ते ताई मला बाहेर आवाज द्यायला लागली बघा, आताच उठली आणि माझी सकाळची गडबड चालू आहे. आता बाहेर जायचं म्हणल्यावर कामाला म्हणल्यावर कसं आहे सगळं उरकावं लागतंय पटापटापटा, काम असतंय सकाळपारी. आता घेते बघा कांदा टाकून, फक्त तेल गरम होऊ द्या, त्याच्यामध्ये पहिल्यांदा तमालपत्र आपलं हे आलं बघा माझं चिमणं उठून, लय शान आहे व ह्याच्यामुळं माझ्या चेहऱ्यावर पण लय हसू येतं बघा. काल माझ्यासोबत बसली होती स्वयंपाक करताना, मी तिला वन टू शिकवत होती, तर चांगलं आहे बरं का म्हणायला येतं तिला, टेन पतवर म्हणती, तिथनं पुढं काय अजून मी शिकवलं पण नाही आणि तिला म्हणाय पण येत नाही. तसं लय गुण आहे माझ्या लेकरावर, लय मला जीव आहे बघा. मुलगी आहे म्हणून मला कधीच खंत वाटली नाही, कारण मुलगी माझी पुढं जाऊन मी तिला शिक्षण देऊन लय मोठी बनवणार आहे बघा. जी माझं झालं ती माझ्या लेकराचं होऊ देत नसते बघा. कसं बसलंय बघा की आता उठून माझ्याकडे आली, मी स्वयंपाक करत होती, मी हाक दिल्यावर आले बघा. मग चला आपलं तेल तापलंय बघा, आता टाकून घेऊया कांदा. आता बघा तापले तेल, कांदा लालसर भाजून मग आलं लसूण पेस्ट टाकून.
होय वा, कांदा तापूस तर तुम्हाला मला सांगायचं ध्यान नाही.
हम्म.
तुम्ही म्हणला तसं मी गेलती रानात, मग वर आळी पडली.
हम्म.
मग आता ती फवारा घ्यावा लागतोय त्याच्यावर.
आणतो की औषध.
आणि मग काय तर हे करावं लागतंय ना. तशी आळी पडत गेल्यावर ती परत वाढायची पण नाही मग तशीच राहील.
बरं बरं, आज आणतो औषध.
मग उद्या मग आषाढी वारीची सुट्टीच असेल, मग घेऊया उद्या फवारून काय.
हम्म.
मग लालसर कांदा घेतो बघा भाजून, लाल कांदा भाजून. मग आता आता आला लसूण पेस्ट टाकते बघा त्याच्यामध्ये. आला लसूण पेस्ट टाकली म्हणजे कसं आहे, वेगळी चव राहते बघ. लसणाच्या लसणाची पहिली माणसंच म्हणायची की वा लसणाची पुडी टाकली म्हणजे लई भाज्या भारी होते. तशा प्रकार तशामधला प्रकार आहे बघा. ही कसं आहे, आला लसूण पेस्ट असली म्हणजे चव येते भाजीला, म्हणून आपण ते वापरतोय बघा.
अगं आल्या जाण लसणाचा खमखमीत वास सुटतो.
वास सुटलाय बरं का, तसं तुम्ही म्हणताय तसं झालंय, वास सुटलाय नाही असं नाही.
हम्म. मग वास असल्याशिवाय तर चव देते काय?
मग काय तर भाजीला अशी चव पण पाहिजे या, तेज पण पाहिजे या, आणि असे वास पण आला पाहिजे मस्त पैकी. आणि झाले आला लसूण पेस्ट पण भाजून आपण घेऊया त्यामध्ये खोबरं टाकून. खोबरं म्हणजे आपलं घरचं नाही बरं का मित्रांनो, खोबऱ्याचा किस आहे, हे आणलाय विकत, त्यामुळं ही खोबरं असं पांढरं आहे, बहुतेक ही कवळ्या नारळाचं आहे बघा. कारण आपलं घरगुती तेल असतं ते कसं असतं माहिती आहे का, त्याला तेल सुटतं, ह्याला तेल सुटलं नाही काय नाही, हे आपलं पांढरं सर धावतंय बघा. आता हे घेऊया आपण मस्तपैकी भाजून. बघा की कसं लालसर म्हणजे पांढराच कलर आलाय, कारण आपलं जे खोबऱ्याचा किस आहे ते एकदम पांढरा शुभ्र आहे बघा, त्याच्यामुळं आता हे लालसर होस तर भाजती बघा, म्हणजे मस्त अशी भाजी तयार होईल. तुम्ही म्हणसाल मटेरियलच तू टाकत बसली या,
मटण मग टाकलंच पाहिजे त्याला.
टाकत आपण सुकट टाकणार आहे हो, त्यामुळं मटेरियल घेऊया आपण आधी भाजून व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये आपण परत सुकट टाकणार आहे.
या सरानं घरच्या बघ कसं
मग घरचं ते घरचं ऐकत नाही हो.
लाल भडक झाल्या.
हे आपण सुकट धुवूनच घेतलेले त्यात टाकूया.
घेतली बघा सुकट टाकून. आता हलवते आणि त्याच्यात चवीनुसार मीठ टाकते आणि बघा आपली झाली भाजी तयारच मग. हो का, घेतले बघा मी हलवून. आणि हो का आपलं गेलं मीठ. आणि सुकटला मीठ जास्त वापरायचं नाही कारण आळसू त्याला मीठ असतंय, त्यामुळं भरा खराट भाजी होण्याची शक्यता आहे. आणि त्यात आपण चपाती बरोबर खाणार आहे. आणि आपला घरकुल मसाला. भाजी मित्रांनो लय बनवायची नाही. भाजी कसं आहे, आम्ही दोघंच असल्यामुळं आणि ताईला त्यामुळं आपण दोन जणांचीच भाजी बनवणार आहे. त्यामुळं सुकी तर एकदम भाजी मस्त होती, पण ह्याने काय म्हणलं, अगं सुकं खासतोर जरा रबरबीत बनव म्हणजे छान वाटतं, खायला पण छान लागतं. त्यामुळं आपण त्यांच्या म्हणण्यानुसार थोडी एकदम रस्सा, एकदम नॉर्मल रस्सा, लय पण नाही बरं का मित्रांनो. हो का, कसं मस्त पैकी असं झाले बघा. अशी खायला पण एवढी एकदम भारी आहे बघा, मस्त अशी टेस्ट असते. एकदा नक्की खाऊन बघा बरं का सुकटाची भाजी. पैकी उकळ आलाय बघा आणि कशी साईडला तरी आली या, शिजले तर एकच नंबर. तुम्हाला दाखवले मी उकळे आलेलं. आणि कसं आहे माहित आहे का, नवऱ्यानं मागितलं या आणि म्या करून नाही दिलं, असं कसं झालं का त्यांनाच विचारा.
तसं होतंय बी.
तसं होतंय काय होय.
हा, करून देवच लागतंय. तिकडं आमची ताई चालू केलंय बघा. ए.
<laughs>